सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय synonyms Most repeated vocab म्हटलेलं आहे, जे की वेगवेगळ्या परीक्षांना आलेले आहेत, ते आपल्याला आज बघायचे आहेत. लेक्चर नंबर सिक्स आहे. या ठिकाणी आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा पटकन. Abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या, जे नवीन मित्र आहेत त्यांनी ॲपवर जाऊन तुम्हाला बॅचेस जॉईन करता येईल. इंग्लिशची स्पेशल बॅच सुद्धा या ठिकाणी चालू आहे. पहिला शब्द तुमच्यासाठी. प्रश्न काय विचारला होता माहिती? प्रश्न असा होता की the paparazzi tail them all over London. बघा, टेल हा शब्द विचारला गेला. Tail, T A I L E D, tail म्हणजे काय? ऑप्शन दिले होते फॉलोड. बघा, पहिला फॉलो म्हणतो ना आपण, फॉलो करणे, फॉलो. ओके. दुसरा ऑप्शन होता ट्रबल. ट्रबलची स्पेलिंग माहिती आहे, ट्रबलचा अर्थही माहिती आहे तुम्हाला. ट्रबल म्हणजे आपण म्हणतो एखाद्या संकटात सापडलाय. पुढे फाऊट म्हणजे लढणे, आणि ब्लॅकमेल म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, ब्लॅकमेल करणे म्हणतो आपण त्याला. पण इथे काय टेल म्हणजे काय? टेल म्हणजे एखाद्याला फॉलो करायचं, एखाद्यावर गुप्तपणे पाळत ठेवायची, काय चोरून चोरून क्या चल रहा उधर, ते. तर या ठिकाणी टेलचा अर्थ लक्षात ठेवायचा आहे. पुढे मी जातोय. थेराप्युटिक हा शब्द आहे. बघा, थेराप्युटिक. तुम्हाला प्रश्न काय विचारला माहिती तुम्हाला? The doctor prescribe a therapeutic diet, म्हणजे त्या डाएटसाठी का ऍडजेक्टिव्ह आहे. थेराप्युटिक डाएट, थेराप्युटिक म्हणजे काय? ऑप्शन होते light, balance, with low fat, curative. बघा, थेराप्युटिक साठी जो शब्द आहे ना तो हा आहे क्युरेटिव्ह. आता केअर आपल्याला माहिती, केअर, पण क्युरेटिव्ह म्हणजे काय? थेराप्युटिक डाएट म्हटलेलं आहे, एक गुणकारी असं डाएट. गुणकारी हा शब्द तुम्ही क्युरेटिव्हला वापरू शकता. गुणकारी, जे की आजारावर तुम्हाला गुणकारी आहे. प्रिओन नावाचा शब्द तुम्हाला विचारला गेला होता आणि तुम्हाला त्याचा मिनिंग सांगायला सांगितलं होतं. To cup off, cup off, to remove, to dried plum plum, try to find about someone else private. बघा बरं का, शेवटचं ऑप्शन काय? ट्राय टू. बघा, ट्रिओन नावाचा शब्द दिला आहे, थोडा नवीन आहे मला माहिती आहे. वाक्य दिलं होतं ट्राय टू, म्हणजे ऑप्शन मध्ये try to find out about, शोधायचं आहे कशाविषयी? Find out about, try to find out about someone else, someone else private. बघा बघा, प्रायव्हेट, प्रायव्हेट असं शॉर्टकट लिहितो मी, प्रायव्हेट अफेअर्स. काय भानगड? करंट अफेअर्स आम्हाला माहिती आहे, पण हे प्रायव्हेट अफेअर्स काय असतं बाबा? बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा असा हा शब्द आहे.
आपण म्हणतो ना ते, काय म्हणतो आपण, आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं पाहायचं वाकून, तशातला हा. म्हणजे उगाच दुसऱ्याबद्दल त्याचं काय चाललंय, ती सध्या काय करते, हे इथे try to find out about someone else private affairs, एखाद्याच्या खाजगी गोष्टीबद्दल उगाच माहिती मिळवणे जे म्हणतो ना, त्यासाठी हा ट्र्यून नावाचा शब्द तुमच्या समोर वापरलेला होता. बँक माहिती आहे आपल्याला, बँक. आता बँकेचे अर्थ वेगवेगळे होणार आहे. Her bank fell down from her purse. बघा इथे वाक्य फार महत्वाचं आहे या ठिकाणी, तर वाक्यानुसार अर्थ ठरणार आहे. हर बँक, बघा बरं का वाक्याचा अर्थ काय, वाक्यात वापरलं कसं आहे, Her bank fell down, fell down, fell down from her purse, from her purse. आता इथे ऑप्शन काय, साइड ऑफ रिव्हर, नदीच्या किनाऱ्याला आम्ही बँक म्हणतोय का? रो ऑफ कीज, चावींचा गुच्छ आहे त्याला आपण बँक म्हणतोय का? फायनान्शियल इन्स्टिट्यूशन आणि बॅलन्स. तुम्हाला माहिती आहे पर्स मधून काय पडू शकतं, पर्स मधून काय पडू शकतं या ठिकाणी, म्हणजे ऑप्शन तुमच्या समोर येईल, वाक्य दिल्यामुळे तुमच्या लक्षात येईल की जे रो ऑफ कीज आहेत, किल्ल्यांचा जो जुडगा असतो का त्याला आम्ही बँक असं म्हणतो. त्या नदीच्या किनाऱ्याला सुद्धा आम्ही बँक म्हणतो आणि मी पैसे ठेवतो तिला सुद्धा आम्ही बँक म्हणतो. पण इथे वाक्य काय आहे, जमतंय का, लक्षात येतंय का? आलंच पाहिजे, जमलं पाहिजे. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे, कामाचा आहे. मी पुढे जातोय, पुढचा शब्द तुमच्या समोर आहे काय, कॉम्प्लिमेंट म्हटलेलं आहे. कॉम्प्लिमेंट तुम्हाला स्क्रीन दिसते का पूर्ण? थोडं मला कसं जरा झूम झाल्यासारखं वाटतं जरा अतिरिक्त. कॉम्प्लिमेंट कसं म्हणायचं? कॉम्प्लिमेंट हा शब्द एक जनरल यूज मध्ये आम्ही वापरतो. The ship has its complement of one hundred fifty passengers. बघा बरं वाक्य काय, the ship. वाक्य एकदा तुम्ही जर वाचलं व्यवस्थित तर तुमच्या लक्षात येईल. The ship its, it has its, बघा has its complement of, complement of one hundred fifty passengers. म्हणजे कॉम्प्लिमेंट म्हणजे काय? Praise, P R A I S, praise म्हणजे स्तुती, शाबास. त्याच्यानंतर फ्लॅटरी, फ्लॅटरी म्हणजे आम्हाला माहिती आहे, एखाद्याच्या पुढे पुढे करतो आम्ही, तोंड पूजेपणा म्हणतो आपण त्याला. त्याच्यानंतर फुल अमाऊंट म्हटलं होतं, फुल पूर्ण अमाऊंट. आणि सप्लिमेंट म्हटलेलं होतं, सप्लिमेंट घेतो ना आपण परीक्षेमध्ये. इथे अर्थ काय होतो, the ship has its dash dash. Complement म्हणजे ना जेवढे त्याच्यात आहे ना एकशे पन्नास एकशे पन्नास ते सगळेच त्यामध्ये येणार. अमाऊंट, फुल अमाऊंट म्हणतात, फुल अमाऊंट. कॉम्प्लिमेंट म्हणजेच फुल अमाऊंट लक्षात ठेवायचंय. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. मी पुढे जातोय.
मंडेन म्हणजे काय? बघा, शब्द भारी आहे, विचारला गेलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी वाक्य दिलं होतं की some writers depict mundane reality. त्याच्या पुढे काय वापरलं होतं? रियालिटी. बघा, आणि ऑप्शन काय दिली होती बघा, डल अँड ऑर्डिनरी, त्याच्यानंतर events that may not happen, पुढे physical or mental suffering, exciting. मित्रांनो, हे जे मुंडेन याला आम्ही डल म्हणतो, डल डल अँड ऑर्डिनरी, एक सामान्य एकदम, त्यासाठी आम्ही हा शब्द वापरत असतो. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. डल अँड ऑर्डिनरी लक्षात ठेवा, हा शब्द येऊन गेलेला आहे. पुढे मी जातोय. टेनेट, टेंट नाही बरं, ते टेंट लावतो ना आपण झोपड्या, त्या टेंट नाही, ते टेनेट म्हटलेलं आहे. तुम्हाला वाक्य काय दिलं माहिती का? Dance which is perform according to the tenets of the Natyashastra is called a classical dance. Tenet of the Natyashastra म्हटलंय, the tenet of the Natyashastra. मग प्रिन्सिपल, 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 प्रिन्सिपल. आता प्रिन्सिपल मध्ये वेगवेगळे प्रिन्सिपल आहे. आपल्याला माहिती आहे, एक आम्ही प्राचार्यासाठी प्रिन्सिपल वापरतो, एक आम्ही तत्वांसाठी प्रिन्सिपल वापरतो. मग हे जे टेनेंट आहे, हे टेनेंट म्हणजे काय? एखादा सिद्धांत, एखादं तत्व, त्यासाठी हा प्रिन्सिपल आहे. पी एल ई वाला, पी ए एल जर आला तर त्याला आम्ही काय म्हणतो? तो प्राचार्य असतो तो. ते लक्षात ठेवा, ते वेगळं आहे. पुढे मी जातोय. नर्व म्हणजे काय? नर्व बघा, प्रश्न भारी आहे, इंटरेस्टिंग आहे. कशाला म्हणायचं nerve? He had the nerve to face the robbers all alone. शब्द भारी. ऑप्शन होते स्ट्रेंथ, तुम्हाला माहिती स्ट्रेंथ म्हणजे ताकद, दुसरं होतं कपॅसिटी, तिसरं होतं स्टुपिडिटी, चौथं होतं करेज. बघा बरं का, courage, C O U R A G, courage. Nerve म्हणजे काय? करेज, सामर्थ्य, धैर्य, N E R V E, nerve लक्षात ठेवायचंय. आरचा उच्चार थोडासा सायलेंट करायचा आहे. When, when, when. बघा तीन पद्धतीचे म्हणजे जवळपास उच्चार सेम आहे पण स्पेलिंग वेगळे आहे आणि अर्थही वेगळे आहे. असे हे काही शब्द या ठिकाणी आहेत. तुम्हाला मिनिंग विचारला होता, जोड्या लावा दिल्या होत्या. खरं म्हणजे तुम्हाला जोड्या लावांमध्ये एक दिला होता बघा, वेदर क्वाक नावाचा एक शब्द दिला होता. कशी जोडी कशी लावा तुम्हाला सांगा. वेदर क्वाक दिला होता एक पुढे शब्द जोडी. दुसरं दिलं होतं ब्लड आर्टरी, बघा ब्लड आर्टरी. आणि तिसरा दिला होता कॉन्सिएटेड किंवा प्राऊड. चलो आता कशाची जोडी कशासोबत तुम्ही लावणार? ते ब्लड आर्टरी तर आपल्याला एक जनरल माहित असतं, आपण विज्ञानात इकडे तिकडे वाचलेलं असतं, त्याच्यामुळे तिथे तुमची चुकण्याची शक्यता जास्त नसते. बघा ती ब्लड आर्टरी म्हणजे कोणती व्हेन माहिती? ही जी व्ही आय एन आहे ना, ही व्हेन म्हणजे ब्लड आर्टरी. बघा बरं, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. त्याला आम्ही ती नस वगैरे म्हणतो ना, यस ती. दुसरं हे व्हेन म्हणजे काय? हे V A I N vein, vein म्हणजे काय? एखादा घमंडी आहे, गर्विष्ठ आहे, त्याच्यासाठी आम्ही हा व्हेन वापरतो. हा व्हेन म्हणजे प्राऊड. बघा आणि या वेदर क्लॉकवाला व्हेन काय आहे?
ते पवनचक्की माहिती आहे तुम्हाला, ते पाती फिरतायत, हम्म? ते व्हेन असतं, ते ते व्हेन जे आहे वेदर क्लॉक म्हट कॉक म्हटलं जातं, वेदर कॉक, फिरणारी पाती. ओके, ती व्हेन वेगळं आहे. तिघांचे तीन अर्थ आहे. अशा पद्धतीचे प्रश्न सुद्धा येतात. Abhyas katta ॲप आहे, ग्रामसेवक भरतीची बॅच चालू आहे, तलाठी, पोलीस भरती, सरळ सेवा, आरोग्य भरती, कृषी सेवक, महाटीईटी या सगळ्या बॅचेस तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. ॲक्सेड नावाचा एक शब्द तुम्हाला विचारला होता. बघा इथे काय होतं, ॲक्सेड दिला होता, refuse, agree to, follow, difficult. Accede म्हणजे काय? मला वाटतं हा सोपा आहे तुमच्यासाठी. Accede, A double C D, accede म्हणजे काय? ॲक्सेड म्हणजे एखाद्याशी सहमत होणे. ॲग्री टू म्हटलेले, ॲग्री टू म्हटलेले. ॲक्सेड म्हणजे ॲग्री टू. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. A double C E D E, accede, interesting आहे, महत्वाचा आहे. आपण पुढे जातोय. एक्झॉर्बिटंट हा शब्द आहे. बघा बरं का, शब्द भारी आहे. किती जणांना अर्थ येतो मला सांगा. एक्झॉर्बिटंट इंटरेस्टिंग शब्द आहे, महत्वाचा आहे. उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. चला किती जण देत आहेत बघूया जरा. एक्झॉर्बिटंट कसा लिहिणार तुम्ही? ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला काय काय दिले होते तेही सांगतो. किती नंबरचं म्हटलं? चौदा. ओके, ते मागच्या लेक्चर मधलं आपण हे पुढे घेतलेलं आहे. हम्म ओके, ऑप्शन दिले होते, एक सॉलिड होता, दुसरा इम्प्रेसिव्ह होता, तिसरा अट्रॅक्टिव्ह होता आणि चौथा होता एक जे एक्सेसिव्हली हाय. बघा चौथा ऑप्शन या ठिकाणी जो होता ना तो होता एक्से, बघा एक्से एक्सेसिव्हली एक्सेसिव्हली हाय म्हणजेच एक्झॉर्बिटंट. आता पहिला ऑप्शन सॉलिड म्हणजे आपल्याला माहिती आहे, घन वगैरे जे म्हणतो आपण सॉलिड असतो. इम्प्रेसिव्ह म्हणजे एखाद्यावर हे प्रभाव पाडणारा. अट्रॅक्टिव्ह होता आम्हाला माहिती मोहक वगैरे असतो. पण हा जो आहे ना हा एक्सेसिव्हली हाय म्हणजे खूप जास्त, जास्त प्रमाणात, खूप जास्त प्रमाणात, अति प्रमाणात, अपरिमित असा शब्द त्याला वापरला जाऊ शकतो. पुढे दिला होता डिसेमिनेट. बघा शब्द काय, डिसेमिनेट. डिसेमिनेट म्हणजे काय? वाक्य होतं internet is the most useful device to disseminate information. त्याच्या पुढे काय वापरलं? इन्फॉर्मेशन. डिसेमिनेट इन्फॉर्मेशन म्हणजे काय? Collect, record, save, spread. Disseminate म्हणजे काय? स्प्रेड.
पसरवण्यासाठी हा शब्द आहे डिसेमिनेट, स्प्रेड, डिसेमिनेट लक्षात ठेवायचं या ठिकाणी. पुढे आपण जातोय, पुढचा शब्द होता ॲप्टिट्यूड, कॉस्मॉस, जेन्युन आणि क्रुशियल. मला वाटतं सगळ्यांच्या अर्थ आपल्याला माहित असले पाहिजे. ॲप्टिट्यूड म्हणजे आपण अभिवृत्ती म्हणत असतो, कॉस्मॉस बँकेचं नाव आहे, पण कॉस्मॉसचा अर्थ काय होतो? जेन्युन म्हणजे आतून जे खरं खरं आहे ते, क्रुशियल म्हणजे आपल्याला माहिती आहे एकदम महत्वाचं. या ठिकाणी तुम्हाला काय विचारलं होतं इथे यांनी रिकाम्या जागा हे दिलं होतं, आपलं जोड्या लावा दिले होते. ॲप्टिट्यूड म्हणजे एखाद्यामध्ये असलेलं टॅलेंट. पुढे जे जोड्या लावामधला शब्द होता ना तो होता टॅलेंट. ॲप्टिट्यूडला टॅलेंट हा शब्द वापरला होता. कॉस्मॉस म्हणजे ना विश्व, अवघ विश्व, त्याला युनिव्हर्स हा शब्द तुम्ही दिलाय, तुम्ही तो डायरेक्ट लिहून घेऊ शकता, तुम्हाला डायरेक्ट उत्तरच सांगतोय मी. त्याच्यानंतर जेन्युन साठी ऑथेंटिक शब्द दिला होता, खरा खुरा अस्सल म्हणतो ना आपण, आता सध्या चालू आहे ना असली नकलीचा कार्यक्रम, हा तर मग ते असली काय नकली काय तुम्हाला ठरवायचं आहे आता, बरोबर आहे का? वोटिंगचा अधिकार किती जणांना नाही, मतदान किती जणांनी केलं, किती जण करणार आहे, करा मतदान, मतदान करा, सगळ्यांनी करा. पुढे क्रुशियल म्हणजे क्रुशियल अर्थ या ठिकाणी दिला होता डिसिजिव्ह. बघा डेसिजिव्ह क्रुशियल म्हटलेला आहे, उत्कृष्ट एक निर्णायक स्वरूपाचा जो आहे क्रुशियल सामना असतो, क्रुशियल आपली एखादी एक्झाम असते. टायरंट म्हणजे काय? T Y R A N T, tyrant. बघा इंटरेस्टेड आहे, रिपीटेड क्वेश्चन आहे. टायरंट हा शब्द, he is a cruel tyrant. बघा वाक्य काय होतं, he is a cruel tyrant. क्रुयलच्या पुढे हा शब्द वापरला गेलाय, he is a cruel tyrant. मग काय म्हणणार आम्ही? डिस्पॉट, मोनार्क, रुलर, किंग. बघ क्रुयल हुकुमशाह आहे तो, हुकुमशाह, हुकुमशहासाठी हा शब्द वापरला गेलाय. आणि याच्यासाठी जो इंग्लिश शब्द होता ना तो होता डेस्पॉट. आपण हिटलरसाठी हा वापरतोय समजा शब्द, काय डेस्पॉट नावाचा शब्द, जुलमी, हुकुमी, इतरांना त्रास देणारा, त्याच्यासाठी. म्हणजे कनिंग माहिती आहे, आलाय बऱ्याच वेळेस हा शब्द. Cunning, intelligent, crafty, bright, clever, काय म्हणणार तुम्ही? इंटेलिजंट म्हणजे काय तुम्हाला माहिती, हुशार आहे. क्राफ्टी म्हणजे crafty, crafty C R A C R A F T Y, crafty. बघा कपटी आपलं म्हणजे लक्षात ठेवायला कसं भारी सोपं आहे बघा. क्राफ्टीचं कपटी, क्राफ्टी म्हणजे कनिंग, धूर्त म्हणतो लबाड, ते कोल्याला वगैरे आम्ही वापरतो ना, येस, ते ते या ठिकाणी लक्षात ठेवा, नोट डाऊन करत चला. नंतर आपल्या मित्रांसोबत डिस्कस करा हे शब्द, नक्कीच फायदा होईल, कारण मी तुमचे सगळे शब्द घेणार आहे, सगळे घेणार आहे. मी पार समानार्थी शब्दावर येणार दहा लेक्चर घेणार आहे, विरुद्धार्थीवर दहा घेणार आहे, जवळपास वन वर्डवर दहा घेणार आहे, म्हणजे अडीचशे तीनशे अडीचशे तीनशे तुमचे, आणि त्याचे ऑप्शन सहित पाचशे सातशे तुमचे त्या ठिकाणी शब्द होणार आहे. मला वाटतं खूप सारं तुम्हाला त्या ठिकाणी पुढे जाता येणार आहे. रिकॅल्सिट्रेन्स, बघा रिकॅल्सिट्रेन्स म्हटलेलं आहे, काय अर्थ होतो या शब्दाचा? रिकॅल्सिट्रेन्स म्हणजे काय? He was punish for his recalcitrance. बघा पनिशमेंट भेटते त्याला, कशासाठी भेटते? He was punish for his recalci calcitrance. बघा डिसओबिडियन्स म्हटलं होतं, दुसरं ऑनेस्टी म्हटलं होतं, तिसरं डिसऑनेस्टी, चौथं ऑब्स्टॅन्सी.
आता इथे एक शब्द दिला होता डिसओबिडियन्स. बघा, डिसओबिडियन्स म्हणजे माहिती आहे ना, इथे डिसओबेडियन्स, ओबेडियन्स, ओबेडियन्स म्हणजे आज्ञाधारक, आणि आज्ञा मोडली ना त्याला शिक्षा झाली आहे. तो जो आज्ञा मोडणार आहे ना डिसओबेडियन्स, त्याला रिकॅल्सी रिकॅल्सिट्रेन्स असं म्हटलं जातं, आज्ञा मोडणारा. याच्यामध्ये ऑप्शन जे होते आणखी ऑनेस्टी डिसऑनेस्टी वेगळा विषय. त्याच्यानंतर ऑब्स्टिनन्सी हा एक शब्द होता, ऑब्स्टिन्सी. बघा हा शब्द तुम्ही लिहून घेऊ शकता, ऑब्स्टिन्सी म्हणजे ना हट्टी असतो बघा एखादा, मला हेच पाहिजे, हम्म ती हट्टी दुराग्रही हा त्याच्यासाठी तो शब्द होता. पुढे जो आहे तुम्हाला नॅक नावाचा शब्द विचारला गेला, K N A C K, knock की नॅक. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे नॅक. नॅक इथे स्पेलिंग चुकली, नॅक एन ए हे K N A C K, knack म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे नॅक. तुम्हाला दिले ॲप्टिट्यूड, स्नॅक्स, जॅक, थिंग्स. बघा नॅक्स म्हणजेच ॲप्टिट्यूड, ॲप्टिट्यूड, नॅक्स म्हणजे ॲप्टिट्यूड, अभिवृत्ती म्हणतो आपण, एक कल म्हणतो की त्याचं त्याचा कल कोणीकडे, अभिवृत्ती चाचणी असते बघा, दहावी झालं बारावी झालं ना, तुम्हाला नेमकं कोणत्या क्षेत्रात जायचं आहे, तुम्हाला बिझनेस करायचा आहे, तुम्हाला एम पी एस सी करायची आहे, तुम्हाला काहीतरी संगीतकार बनायचं आहे, तुमची एक ॲप्टिट्यूड टेस्ट घेतली जाते, नॅक. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. मित्रांनो अशा पद्धतीने abhyas katta ॲपवर आपण हे सगळे लेक्चर बघतोय. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लवकर संपलं का रे आज? चला काही हरकत नाही, आपण एक वीस एक शब्द, पंचवीस वीस पंचवीस शब्द घेतले असतील, दोन याच्यामधले आपले अपूर्ण राहिले होते शब्द मागचे, ते घेतले. पुढच्या लेक्चरमध्ये आपण घेत राहूया. बिंदास राहा, अभ्यास करत राहा, डिस्कस करत राहा आपल्या मित्रांसोबत. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.